आजपासून maratha aarakshan आंदोलक मनोज जरांगे पाटील यांचा मराठवाडा दौरा सुरू होत आहे. maratha aarakshan जनजागृती शांतता रॅली असे या दौऱ्याला नाव देण्यात आलं. आज पहिल्या दिवशी हिंगोली येथे रॅली आणि सभा होणार आहे. दरम्यान या रॅलीमध्ये मनोज जरांगे पाटील यांना 200 महिला स्वयंसेविका सुरक्षा देणार आहेत. काही दिवसांपूर्वी मनोज जरांगे पाटील यांच्या अंतरवाली सराटीमध्ये ज्या घरात मुक्काम आहे त्या घरावर ड्रोन घिरट्या घालताना दिसून आला. या सर्व पार्श्वभूमीवर जरांगे पाटील यांना सुरक्षा पुरवण्यात यावी अशी मागणी करण्यात येत आहे. हिंगोलीमध्ये रॅली दरम्यान मनोज जरांगे पाटील यांना 200 महिला स्वयंसेविका सुरक्षा पुरवणार आहेत. मराठवाड्यातील हिंगोली, जालना, परभणी, बीड, लातूर, उस्मानाबाद, नांदेड असा हा जरांगे पाटील यांचा दौरा असणार आहे. मराठा समाजाला ओबीसीमधूनच आरक्षण द्यावं या मागणीवर अजूनही मनोज जरांगे पाटील ठाम आहेत. त्यांनी आरक्षणाचा प्रश्न सोडवण्यासाठी सरकारला 13 जुलैची डेडलाईन दिली. डेडलाईन संपायला आता अवघे काही दिवस शिल्लक राहिले. या पार्श्वभूमीवर या दौऱ्याला महत्त्व प्राप्त झाले आहे. दरम्यान या दौऱ्यापूर्वी शुक्रवारी रात्री उशिरा भाजप नेते अशोक चव्हाण यांनी मनोज जरांगे पाटील यांची भेट घेतली. आता या भेटीनंतर मनोज जरांगे पाटील यांची पहिली प्रतिक्रिया समोर आली. माझा होणारा दौरा आणि अशोक चव्हाण यांच्यासोबत झालेल्या भेटीचा काही संबंध नाही. माझा दौरा ठरल्याप्रमाणे होणार आहे असं मनोज जरांगे पाटील यांनी म्हटलं.